शाखी लागेल आंबा तोडून आणला होता पोरी. त्यात थोडेफार कच्चे आंबे पण होते. चाल मग आज कच्च्या आंब्याची कढी बनवू. पहिले तर कच्चा आंबा शिजायला ठेवायचा. आंब्याचा चिकाचा भाग कापायचा. नंतर आंबे गरम पाण्यामध्ये सोडायचे आणि झाकण ठेवायचं. आंबे शिजेपर्यंत चाल वाटण वाटू. हिरवी मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर, मीठ घ्या दन दन वाटून. वाटणं झालं की काढून घ्या. वाटायला लागेल मसाला पाण्यानं धुवून घ्या. आता कच्चा आंबा शिजला असन, गरम भगोनं खाली उतर. आंबे काढून घे व आंबे होतीन थंड. ते साल्ट काढ. जे आंब्याचं मेदगं आहे काढून घे परातीमध्ये. चमच्यानं काढ का हातानं काढ. तशी कढी दह्याची बनती पोरी, तशीच आंब्याची पण कढी बनते. फक्त दह्याच्या कढीची चव आणि आंब्याच्या कढीची चव वेगळी असती. बेसन हळद टाकायचं, सारण ढवळून घ्यायचं. आता चाल फोडणी करू. चुलीवर भगोनं ठेव. भगोन्यामध्ये तेल टाक. टाक लसूण ठेचलेला. पत्त्याला बोंबलू दे. लगेच हिरवं वाटण टाक पाण्यासहित. वाटण कडू दे. आता टाक बेसन आंब्याचं सारण. कडू दे गद गद. आता जेवढी कढी हवी तेवढं पाणी वत. पाणी टाकल्यानंतर पण चांगली कढी कडू दे. म्हणजे आंब्याची कढी लागते खायला भन्नाट चवीची. चला मग बनली आंब्याची कढी, घ्या वरपून.